नमस्कार मित्रांनो, पारू तेवीस नोव्हेंबर प्रोमोमध्ये अहिल्याला बरबाद करण्यासाठी आलेली अनुष्का स्वतःच बरबाद झाली. खरं तर अनुष्काला त्या घरातून पारूला काढायचं असतं, म्हणून ती पारूबद्दल चांगलं बोलून अहिल्याच्या मनामध्ये तिच्याविषयी विष कालवत असते. पण अहिल्या आत जाते आणि फोन करते आणि श्रीकांतला पण जाणीव करून देते की मुलगी आदित्यसाठी अजिबात योग्य नाही. बाहेर आल्यानंतर अनुष्काला दाखवण्यासाठी ती पारूची परीक्षा घेते, पण पारू पण आपला निर्णय सांगून त्यामध्ये पास होते. अनुष्का म्हणते, ठीक आहे, आता पारूची इच्छा नसेल तर मी तरी काय करणार. ती जायला लागते तेवढे तिला फोन येतो, तुमच्या ऑफिसवर इन्कम टॅक्सची धाड पडली आहे. आता अनुष्काच्या पायाखालची जमीनच सरकते, पण अहिल्याच्या चेहऱ्यावर खूप तोरा असतो. अनुष्का तिच्याकडे जात म्हणते, हे तुम्हीच केलं ना? अहिल्या म्हणते, तर तू इथे पारूला सांग की तू चुकलीस, ती नाही. तू चुकीचा अर्थ घेतलास आणि पारू जे काय करते त्यामध्ये तिचं हित आहे. अनुष्का म्हणते, मी कुणाच्याही दबावाखाली माझं मत बदलणार नाही. तुम्हाला काय वाटलं, तुम्ही हे सगळं करून मला झुकवाल? मला कुणीही झुकू शकत नाही. मी पारूबद्दल जे काही बोलले ना ते अगदी बरोबर आहे. अहिल्या म्हणते, ठीक आहे, मग तयार राहा. दामिनी म्हणते, अय्या, अहिल्या वहिनीला चॅलेंज. ही अनुष्का तर दिशापेक्षा पण खतरनाक आहे. आता ही अहिल्या वहिनींची बरोबर जिरवणार. पारू म्हणते, अनुष्का मॅडम जाऊ दे की, तुम्ही दिव्याची माफी मागून टाका. अनुष्का म्हणते, पारू मी का माफी मागू? मी काही चुकीचं बोलले का? अगं तुझ्यामधलं टॅलेंट वेस्ट जातं म्हणून मी बोलले. हे बघ, याचा मला काही पश्चाताप नाही. अहिल्या मॅडमने जो काय माझ्यावर वार केला ना त्याला फेस करायला मी भक्कम आहे. आता अहिल्या मॅडम तुम्ही तयार राहा. तुम्हाला काय वाटतं, अहिल्याने योग्यच केलं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.